आज मी नाश्त्यासाठी डोसा बनवणार आहे, तेही कुठल्याही डाळीचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आणि त्यासोबतच खाण्यासाठी बिना खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बोल घेतलेले आहे, यामध्ये 2 कप तांदूळ घेऊयात. तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे हे रेशनचं तांदूळ मी वापरलेलं आहे. कुठलंही तांदूळ वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 कप दही घालूयात. 2 कप तांदूळ होतं तर इथे मी 1 कप दही घातलेले आहे आणि आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूयात आणि व्यवस्थितरित्या आपण हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यावर आता झाकण ठेवून 3 ते 4 तासासाठी आपण हे चांगलंसं भिजू देऊयात. तर इथे हे तांदूळ 4 तासासाठी चांगलंसं भिजवून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्री भिजत ठेवलं तरीही चालेल. तर तांदूळ चांगलंसं भिजलं गेलेलं आहे. आता आपण याचं बॅटर बनवून घेऊयात. तर इथे हे मिक्सरचा जार घेतलेले आहे, यामध्ये आपण हे भिजलेलं तांदूळ काढून घेऊयात. तर इथे मी अर्धं हे मिश्रण काढून घेणार आहे, नंतर उरलेलं मिश्रण मी नंतर बारीक करून घेणार आहे. आता याचं मिक्सरवर एकदम बारीक असं पेस्ट बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे एकदम बारीक असं याचं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आता आपण हे पेस्ट एका बोलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता यावर झाकण ठेवूयात आणि अजून 1 तासासाठी आपण हे बॅटर भिजू देऊयात. तर इथे हे बॅटर 1 तास चांगलं असं भिजलेलं आहे आणि बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये मी पाव कप पाणी इथे घातलेले आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. डोसा बनवण्यासाठी अशी आपल्याला हे बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे डोस्याचं बॅटर बनवून झालेलं आहे. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. तवा चांगला असं गरम झालं की एक पळीभर बॅटर आपण हे तव्यावरती टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे बॅटर स्प्रेड करून घेऊयात. बॅटर स्प्रेड करून झालं की आता यावर झाकण ठेवूयात आणि काही सेकंदासाठी म्हणजेच हे बॅटर वरचं बॅटर सुकेपर्यंत आपण हे झाकण ठेवूयात. बॅटर सुकलं की आपण हे डोसा पलटून डोस्याची दुसरी बाजूही चांगली अशी खरपूस भाजून घेऊयात.
तर अशा प्रकारे इथे डोसा चांगलासा दोन्ही बाजूने भाजून घेतलेला आहे. तर याच प्रकारे आपण बाकीचेही डोसे बनवून घेऊयात. पळीभर बॅटर आपण हे तव्यावर टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने स्प्रेड करून घेऊयात. आणि स्प्रेड करून झालं की यावर एक झाकण ठेवूयात. बॅटर सुकलं की आपण हे झाकण काढून डोसा पलटवून घेऊयात आणि दुसरी बाजूही चांगली अशी भाजून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर बाजूने एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि चांगलंसं खरपूस आपण हे डोसा भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे डोसे बनवून झालेले आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. डोसे तयार आहेत. तर आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि चमच्यावर तेल घातलेले आहे. आता यामध्ये एक चिरलेला कांदा घालूयात, 2 हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या घालूयात, 2 चमचे चणा डाळ किंवा डाळवं घालायचं आहे आणि 1-2 मिनिटे आपण हे सर्व चांगलंसं परतून घेऊयात. तर इथे कांदा, लसूण आणि डाळ चांगलं असं परतून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात. 3-4 चमचे भाजलेले शेंगदाणे, मूठभर यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आणि आता हे आपण मिक्सरवर बारीक करून घेऊयात आणि लागेल तेवढं पाणी घालून याचं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊयात. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे, मोहरी घालूयात, कढीपत्ता आणि सुकी लाल मिरची घालूयात. थोडंसं परतून घेऊयात. परतून झालं की आता आपण जे पेस्ट बनवलेलं आहे ते यामध्ये घालूयात आणि आता हे चांगलंसं परतून घेऊयात. चांगलंसं परतून झालं की आता यामध्ये अर्धा कप किंवा पाव कप पाणी घालूयात आणि 1 मिनिटभर आपण हे उकळून घेऊयात. तर इथे हे कुठल्याही डाळीचा वापर न करता फक्त तांदळापासून इथे हे डोसा आणि डोस्यासोबत खाण्यासाठी बिना खोबऱ्याची चटणी बनवून झालेली आहे. तुम्ही ही चटणी डोस्यासोबत, इडलीसोबत किंवा वड्यांसोबत सर्व करू शकता. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.